गोखळी गावचे कार्यसम्राट सरपंच नंदुमामा गावडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या गावामध्ये होत असलेला विधवा माता भगिनींचा सन्मान सोहळा आणि शेतकरी मेळाव्याच्या करता उपस्थित या राज्याचे विधान परिषदेचे माजी सभापती, या जिल्ह्याचे भगीरथ, या तालुक्याचे आदरणीय नेते श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर महाराज साहेब, त्याचबरोबर आत्ताच ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला मिळालं ते सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, या तालुक्याचे नेते आदरणीय संजीवराजे नाईक निंबाळकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित श्रीराम कारखान्याचे चेअरमन डॉक्टर बाळासाहेब शेंडे, वेळेअभावी मी सगळ्यांची नावं न घेता या ठिकाणी उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मंडळी, त्याचबरोबर समोरची तुम्ही तेवढेच सन्माननीय आहात. खऱ्या अर्थानं नंदुमामांना माझ्या पार्टीच्या वतीनं आणि वैयक्तिक त्यांना आरोग्य संपन्न असं दीर्घायुष्य लाभो अशा शुभेच्छा देतो. उद्याच्या काळामध्ये त्यांच्या हातून गोखळी आणि पंचकृषीतील जसं वृक्षारोपणाचं काम या ठिकाणी त्यांचं सांगितलं, अशा प्रकारची उत्कृष्ट कामं त्यांच्या हातून घडावीत अशा मी शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी, बाबा असतील, आता सरांनी सुद्धा सांगितलं, पाणी प्रश्नावर त्या ठिकाणी त्यांनी मत व्यक्त केलं. सर, निश्चितपणानं या तालुक्यातला युवक झोपलेला नाही. निश्चितपणानं ताकदीचं आंदोलन कसं उभं केलं पाहिजे आणि आपल्या पाण्यावर ज्यांचा ज्यांचा डोळा आहे कदापि त्यांना यशस्वी होऊ द्यायचं नाही. उद्याच्या काळामध्ये वेळ आली तर या तालुक्यातला युवक रक्ताचं पाणी करेल, परंतु आपल्या वाट्याचं पाणी बारामतीकरांना आणि इतर कुणालाही पळवून देणार नाही, या ठिकाणी आपल्याला सांगतो. आणि निश्चितपणाने या कामी या जिल्ह्याचे भगीरथ ज्यांनी स्वतःच्या कार्यकालामध्ये राज्याच्या वाट्याचं पाणी अडवण्याचं काम केलं, या जिल्ह्यामधली धरणं पूर्ण करण्याचं काम केलं, ते आदरणीय रामराजे साहेब आपल्या बरोबर आहेत. या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं थोडासा विधानसभेला घोटाळा झाला. खरं तर आमच्या पक्षाचा उमेदवार निवडून यायला पाहिजे होता, पण ते महाराज साहेबांच्या पक्षाचा आला आणि घोटाळा होऊन गेला. निश्चितपणानं एखादा आमदार जर निवडून आला तर तो विकास कामांची यादी घेऊन जातो. दुर्दैवानं निवडून आलेल्या आमदाराने मागं जी कामं मंजूर होऊन आलेली आहेत त्या कामाला स्थगिती द्या म्हणून पत्र दिलेलं आहे. हे आपल्या तालुक्याचं दुर्दैव आहे. खऱ्या अर्थानं या तालुक्यामध्ये महाराज साहेबांच्या माध्यमातून सालपे आदरकी ते अंदरुड या भागामध्ये न भूतो न भविष्यते, म्हणजे कुणालाही वाटणार नाही. सरांनी आता सांगितलं की चेष्टा व्हायची, परंतु इतकं खडतर परिश्रम घेऊन महाराज साहेबांच्या 30 वर्षाच्या अथक परिश्रमातून फलटण तालुका सुजलाम सुफलाम होण्याचं काम त्या ठिकाणी झालं. या उलट ज्यांचा आपल्या पाण्यावर आज डोळा आहे, खऱ्या अर्थानं आपल्या वाट्याचं 2 TMC पाणी बारामती तालुक्यातला सुपा परगणा असेल किंवा मोरगाव भाग असेल, त्या ठिकाणी अजूनही 33 गावं 13 वाड्या पाण्याविना वंचित आहेत. आणि मग खऱ्या अर्थानं तुम्ही फक्त बारामतीचे उपमुख्यमंत्री नाहीत, तुम्ही ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री आहात. तुम्ही फलटण सुद्धा तुमच्याच कार्यक्षेत्रात आहे. आणि जर फलटण तुमच्या कार्यक्षेत्रात आहे तर फलटणच्या पाण्यावर डोळा का ठेवता? तुमच्यात हिंमत आहे ना, आमच्या वाट्याचं पाणी पळवून नेण्याच्या ऐवजी तुम्ही इतर ठिकाणचं पाणी कसं आणता येईल? कोयना धरणातनं 100 TMC पाणी दरवर्षी समुद्राला जाते, ते पाणी आणण्यात तुमचा पुरुषार्थ आहे ना की आमच्या पाण्यावर तुम्ही डोळा ठेवला तर तालुक्यातला युवक तुमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणानं ताकदीची लढाई लढेल. या तालुक्यामध्ये आपल्या माहितीच्या करता ये पूर्व भागातली जी तुमची सगळी गावं आहेत ते ऊसाचा पट्टा म्हणून ओळखली जातात. या तालुक्यामध्ये श्रीराम सहकारी साखर कारखाना असेल, दत्त इंडिया सहकारी प्रायव्हेट लिमिटेड कारखाना असेल, हे दोन्हीही कारखाने महाराज साहेबांच्या प्रयत्नामुळे त्या ठिकाणी चालू आहेत. माझ्या माहितीप्रमाणे दोन्हीही साखर कारखान्यांनी या वर्षी 9 आणि 4 13, 13.5 लाख टनाचं गाळप केलेलं आहे. मी शेतकरी बांधवांना आव्हान करतो, त्यांना विचारणा करतो की जर 13.5 लाख टन गाळप करणारे हे दोन्ही कारखाने आता जर बंद असते तर आपला ऊस आपण कुणाला दिला असता? आणि ऊस दुसऱ्याला देताना त्या ठिकाणी काटामारी आहे, रिकव्हरी चोरी आहे, ह्या प्रश्नाकडे तुमचं लक्ष वेधलं गेलं असतं का? आम्ही सातत्यानं गेले 15 वर्ष झालं शेतकऱ्यांची लढाई लढतोय. निश्चितपणानं विरोधात असताना सुद्धा डॉक्टर बाळासाहेब शेंड्यांच्याकडे कारखान्यामध्ये चेअरमन म्हणून आम्ही संघटनेचे कार्यकर्ते म्हणून शेतकऱ्याच्या बाजूने त्या ठिकाणी आंदोलन केलं, त्या ठिकाणी आम्ही निवेदनं घेऊन गेलो. लोकशाहीच्या माध्यमातून आमचं स्वागत करून त्या प्रश्नावर चर्चा करायची आणि तो प्रश्न सोडवण्याची भूमिका ह्या मंडळींनी घेतली. आणि निश्चितपणानं ज्या ठिकाणी लोकशाही आहे, निश्चितपणानं तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेणारी माणसं ह्या बाजूला आहेत. आणि मग आता वल्गना काय चालू झाल्या की फलटणचं बारामती करणार. आता ह्या येड्यांच्या लक्षातच येईना की बारामतीला 4 वेळा मुख्यमंत्रीपद होतं, 5-6 वेळा उपमुख्यमंत्रीपद आहे, आणि मग नुसत्याच तुम्ही बारामतीला जायचं, ते फोटो टाकायचे आणि फलटणची बारामती. अरे बाबांनो, पाण्याच्या बाबतीत बारामतीपेक्षा फलटण पुढं आहे. काही गोष्टीत जरी आपण मागं असलो तरी गेल्या 5 महिन्यामध्ये अजितदादांनी 1100 कोटी रुपये निधी बारामतीला आणला. तुम्ही किती आणला ते सांगा.
नुसतं काहीतरी ताव द्यायचं आणि सांगायचं की फलटणची बारामती करणार, हे करणार, ते करणार, ते करणार. मग खऱ्या अर्थानं नीरा देवघरच्या वाट्याचं जे 4 TMC पाणी वाचणार आहे आणि नीरा देवघर धरणाचे जे लाभक्षेत्राचे तालुके आहेत त्या लाभक्षेत्रामध्ये फलटण हा प्रमुख तालुका आहे. आपल्या तालुक्यामध्ये नीरा देवघर धरणग्रस्तांचं 70% पुनर्वसन झालेलं आहे. जे वाचणारं पाणी आहे त्यामध्ये सर्वाधिक हक्क फलटण तालुक्याचा आहे. आपल्याला बाबांनी यापूर्वी सांगितलं थोड्या वेळापूर्वी की आपण आता 4 पाळ्यावर आलेलो आहे आणि 4 वरनं उद्या जर नीरा देवघर कॅनॉल चालू झाला तर आपण 3 पाळ्यावर येतोय का 2 पाळ्यावर येतोय, ही फार गंभीर बाब आहे. आणि बांधवांनो, जल है तो कल है. जर पाणी उद्याच्या काळात आपल्या वाट्याचं पळवलं तर निश्चितपणानं भविष्यातल्या उद्याच्या पिढ्या आपल्याला माफ करणार नाहीत. आणि म्हणून सन्माननीय महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली एक चांगल्या प्रकारचं मोठं आंदोलन आपल्याला उभं करता येईल. महाराज साहेब सांगतील त्या प्रकारे आपल्याला त्या ताकदीनं सगळे आपण उतरू, परंतु आपल्या वाट्याचा पाण्याला धक्का आपण त्या ठिकाणी लावू देणार नाही, एवढं निश्चितपणाने या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. महाराज साहेब, खऱ्या अर्थानं आपल्याला या ठिकाणी बोलायचं आहे. आम्ही या ठिकाणी 20ची मॅच खेळतो, थोडंसंच बोलतो, आपलं भाषण सगळ्यांना ऐकायचं आहे. आणि म्हणून मी या शेतकरी मेळाव्याच्या अनुषंगाने या ठिकाणी सर्व बांधवांना, शेतकरी कष्टकऱ्यांना आव्हान करतो की निश्चितपणानं ज्या ठिकाणी लोकशाही आहे, ज्या ठिकाणी विकासाचं नेतृत्व आहे, मग ते पाण्याच्या माध्यमातून असू द्या, कारखानदारीच्या माध्यमातून असू द्या, कमींसारखे मोठमोठे उद्योग आपल्या तालुक्यामध्ये ज्यांनी उभे केले आणि निश्चितपणानं त्यांच्या पाठीशी आपल्याला उभं राहणं गरजेचं आहे. आता मी जरी शरदचंद्र पवार पक्षाचा कार्यकर्ता असलो तरी निश्चितपणानं शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली रामराजे साहेबांनी कित्येक वर्ष त्या ठिकाणी या तालुक्यामध्ये विकासाचं काम केलेलं आहे. निश्चितपणानं शरद पवार साहेबांच्या विरोधामध्ये जी बोलणारी मंडळी आहेत या तालुक्यामध्ये, मग आमची शरद पवार साहेबांची लोक पवार साहेबांच्या विरोधात बोलणाऱ्यांच्या आम्ही बरोबर राहणार का पवार साहेबांच्या बाजूच्या बरोबर राहणार, हे निश्चितपणानं आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये या तालुक्यामधली लोकशाही आपल्याला जिवंत ठेवण्याच्या करता पाण्याच्या प्रश्नावर असेल, कारखानदारीच्या प्रश्नावर असेल, इतर प्रश्नावर असेल, आपल्याला योग्य दिशेने जाणं गरजेचं आहे. या तालुक्यामध्ये सत्तेच्या मागं काय मंडळी पळालेले आहेत, ते म्हणतात चलती तिकडं भलती. ही मंडळी स्वतःच्या स्वार्थाकरता गेलेली आहेत. मतदार आणि सामान्य माणूस जाग्यावर आहे. त्यांना माहित आहे की ही गेले 30 वर्ष झालं महाराज साहेबांच्या माध्यमातून स्वतःची घरं भरली आणि आता आपल्या मागे ईडी लागेल, आपल्या मागे अजून काही एजन्सीज लागत्याल, म्हणून ही मंडळी आता पळून चाललेली आहेत, त्या बाजूला गेलेली आहेत. ही स्वतःच्या कुकर्म वाचवण्यासाठी गेलेले आहेत. म्हणून तो कितीही मोठा त्या ठिकाणी जाणारा कार्यकर्ता असू द्या, त्याची जागा आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये, मग ती कारखान्याची असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, कोणतीही निवडणूक असू द्या, त्या ठिकाणी जागृतपणानं आपल्याला काम करावं लागणार आहे. निश्चितपणानं आपला अधिकचा वेळ न घेता या गावचे माजी सरपंच, माझे सहकारी मित्र नंदूमामांना पुन्हा एकदा मी त्यांना शुभेच्छा देतो. उद्याच्या काळामध्ये आपल्याला निरोगी असं या ठिकाणी आपल्याला आयुष्य लाभावं, आपल्या हातून या गावाची सेवा घडावी, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.